पुण्यातल्या कोंढव्यामध्ये 22 वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. कुरिअर बॉय असल्याचं सांगत अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसली. केमिकल स्प्रे फवारून महिलेला बेशुद्ध करत तिच्यावर बलात्कार करण्यात आला. महिलेच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढत मी पुन्हा येईन असा संदेश या आरोपीनं लिहिला. कोंढवा पोलिसांकडून अधिक तपास सुरू करण्यात आलेला आहे. सोसायटीतील सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांनी ताब्यात घेतलेत. आरोपीची ओळख पटवण्यासाठी विशेष पथकही तयार करण्यात आलंय.
घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल. आमची जवळपास 10 पथकं आरोपीच्या मागावरती आहे. निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्यापुढं मांडू.
सीसीटीव्ही तपासले? सीसीटीव्ही तपासले?
अगदी बरोबर आहे. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे CCTV footages आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
कडक कायदे केले पाहिजे. मी आता विधी व न्याय विभागाकडून राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे. एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे व न्यायमूर्ती महोदयांची भरलेली पदे, एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात, मागच्या 5 वर्षात त्याचा किती निवाडा लागला, या सर्व गोष्टींची माहिती मागवली आहे आणि यावर आधारित एक अशासकीय बिल मी आणणार आहे. कारण धीरे धीरे न्यायदानाला विलंब आपण जेव्हा करतो तेव्हा न्यायापासून लोकांना वंचित ठेवतो आणि महिलांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये संवेदनशीलता जागी केली पाहिजे आणि गुंडागर्दी आणि किंवा अशा पद्धतीचे जे काही प्रसंग आहे ते नियंत्रणात आणणं हे अतिशय आवश्यक आहे.
तर कोंढवा बलात्कार प्रकरणातील ही घटना नेमकी कशी घडली आहे पाहूया. कोंढव्याच्या उच्चभ्रू इमारतीत संध्याकाळी 7:30 वाजता ही घटना घडली. 22 वर्षीय तरुणी घरात एकटीच होती. तरुणीच्या घराची बेल वाजवून व्यक्तीने डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगितलं. बँकेचं पार्सल द्यायचं असल्याचं डिलिव्हरी बॉयनं सांगितलं. पेन विसरल्याचं सांगत त्यानं पेन मागितला. तरुणी पेन आणण्यासाठी आत जाताच व्यक्ती घरामध्ये घुसली. दरवाजा बंद करून महिलेवर केमिकल स्प्रे मारून तिला बेशुद्ध केलं. बेशुद्ध झाल्यानंतर तरुणीवर बलात्कार केला. तरुणीच्या मोबाईलमध्ये फोटो काढला आणि मी पुन्हा येईन असा मजकूर लिहिला.
तर या सगळ्या घटनेचा घटनास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
Pune शहर रात्री ज्या बलात्काराच्या घटनेनं हादरलं, कोंढवा भागातले तो परिसर आहे, त्या परिसराच्या आजूबाजूलाच आपण आहोत. तो डिस्क्लोज करणार नाही कारण सुप्रीम कोर्टाच्या तशा गाईडलाईन्स आहेत. पण याच परिसरात ती सोसायटी आहे आणि त्याच सोसायटीमध्ये ती विक्टीम राहत होती. हा आरोपी जो आहे तो कुरिअर बॉय म्हणून गेला, रितसर सोसायटीच्या गेटवर नोंद केली आणि वरती त्याने रितसर दरवाजा उघडताना त्याला सांगितले की सही हवी तुमची कुरिअरवरती डिस्प्ले दिल्याची, आणि ती सहीसाठी ती पेन घ्यायला आत गेली असताना त्याने तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला आणि तिला बेहोश केलं आणि हे दुष्कृत्य केलं. बरं, एवढंच करून तो थांबला नाही, तर नंतर तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईन अशी दरपोक्ती केली आणि तिला धमकी दिली, तू जर पोलिसांना सांगितलं तर मी हा फोटो व्हायरल करेल. मग याच्यावरनं तो किती विकृत वृत्तीचा मनुष्य होता, आरोपी होता, हे याच्यातनं स्पष्ट होईल. पोलिसांनी आता चारही बाजूने सगळे CCTV ताब्यात घेतले, सगळ्यात आरोपीचा शोध सुरू आहे, तो सापडेलच. पण या निमित्तानं मी अख्ख्या राज्यातच, Pune शहरच काय, राज्यातच सार्वजनिक ठिकाणी महिला सुरक्षित नाहीतच नाहीत, पण घरातही जर अशा बलात्काराच्या घटना घडत असतील तर याला काय म्हणायचं? शेवटी अशा घटना थांबवायच्या कशा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोर, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.